वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा श्रीमन्महागणाधिपतये नमः.
केज शहरातील सोनार गल्लीमध्ये सुवर्णकार गणेश मंडळानं बनवलेला हा गणेशराय.
आसनार्थ्यावनार्थ्याक्षधानि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
यावर्षी प्रथमच सुवर्णकार संघटनेनं या गणरायाची स्थापना केलेली आहे आणि आज
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा श्रीमन्महागणाधिपतये नमः. आसनार्थ्यावनार्थ्याक्षधानि समर्पयामि.
त्याला अंतिम निरोप देताना ही शेवटची आरती या ठिकाणी चालू आहे.
पदयोपाद्यं समर्पयामि. हस्तावर समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. पाणी शिंपडा देवाच्या पायावर, हातावर, तुम्ही हाताला लावा. सिद्धिविनायक पदयोपाद्यं समर्पयामि. हस्तेवर्गं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. पंचामृतांले का पंचमृतांले सर्वं क्लीं ब्रह्मासितं साक्षादात्मासित्यं रतमच्मे सत्यमच्मे अवतमवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचारशो निलो नमः. त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीतं कालत्रयातीतं मूलाधारस्थितादिं पूर्णां सर्वपरतलार्धेन्दुसंतारणूर्ध्वं श्रोतव्यं तस्मात् प्रवातुलसीदलमालतीभिस्त्वं पूजा सर्वाभूषे सोभ्य लोकलज्जा निवारणे मयोपतिवाससि प्रतिगृह्यतां वासु अपरिमिता गणाची नदी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर शेंदुराची संदेशो प्रेमा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मातृमाने श्रुती मातृमाने कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझी गौरी पुन्हा चंद्राची ओटी कुंकू केशवा हरि ओम. यज्ञेन यज्ञं स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराजं पारमेशं राज्यं महाराजं महाधिपत्यं कामप्रिय विश्वे देवास्तवासुदयति नश्य मुखभावतशतसमभ्यां भूमिर्धमति तत्रे जावा भूमिर् जनयन्तरे सिद्धिर्गता. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. गतं दुःखं गतं पापं गतं दानं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं.
आपण आज भेट देत आहोत केज शहरातील सुवर्णकार सराफ गणेश मंडळाला. गेली जवळजवळ गणेश स्थापना झाल्यापासून या मंडळानं केज शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी बोलून एक संवाद वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना सहभागी करून या गणेश मंडळानं वेगवेगळ्या आरत्या असतील किंवा इतर उपक्रम राबवलेले आहेत. त्याबद्दल आपण मंडळाच्या पदाधिकाऱ्याकडून माहिती घेऊया. अध्यक्ष आहेत सुवर्णकार संघटनेचे गोविंदराव कनसे. काय सांगाल, काय काय उपक्रम आपण राबवले आतापर्यंत?
हॅलो, नमस्कार. सराफ सोनका गणेश मंडळ केजच्या प्रथम वर्षी आम्ही आगमन केलेलं आहे गणपतीचं आणि पहिल्याच वर्षी असताना दररोज सकाळ संध्याकाळ आरती झाल्याच्या नंतर महाप्रसाद होतो आणि महाप्रसाद झाल्याच्या नंतर आता शेवटच्या दिवशी आज विसर्जन आहे आमचं. आज नऊ ते आपलं दहा ते एक वाजेपर्यंत आमचा महाप्रसाद होईल आणि त्यानंतर तीन ते नऊ वाजेपर्यंत मिरवणूक आहे. मिरवणुकीसाठी आमचं मनोरंजनासाठी भजनी मंडळ आम्ही एक पन्नास ल भजनी मंडळ बोलवले. ढोल पथक आहे आणि लेझिम पथक आहे आणि वासुदेव आहेत आणि डी जे पण आहे. आजच्या नवीन युगासाठी म्हणून सर्वांच्या आग्रहास्तव डी जे लावला, नाही तर डी जे लावायचा नव्हता आम्हाला, पण सर्वांच्या
दोन दिवस अगोदर घेतलं.
तेच तेच निश्चित मला वाटतं दोन दिवस अगोदर आपण हे करत आहात.
आग्रहास्तव लावला डी जे पण. आणि दोन दिवस अगोदर करण्याचं कारण म्हणजे आता एवढे मोठे मोठे मानाचे गणपती केजमध्ये आणि त्याच्यामध्ये आमचं स्थान म्हणजे आम्ही प्रथम वर्ष आहे पहिलं, त्यामुळे आम्ही आधी दोन दिवस आधी विसर्जन करण्याचं आम्ही ठरवलं मंडळानं.
खूप छान.
आणि
बरं, याच्यामध्ये फुलं गुलाल, कारण आजकाल पायंडा पडलाय फुलं उधळण्याचा.
फुलं तर आमचे आहेतच, शिवाजी चौकापर्यंत फुलाचीच उधळण आहे आणि नंतर थोडं सगळ्याच्या आग्रहास्तव थोडं गुलाल आणण्यात येईल, पण अजून काही गुलालाचं नियोजन नाही आहे.
अच्छा, औपचारिकता ठीक. यापूर्वी केज शहरामध्ये व्यापारी गणेश मंडळ असायचं, त्यांचे खूप मोठे प्रो प्रोग्राम असायचे आणि केजवासियांना खरोखर त्यांचा आनंद बी मिळायचा. तर पुढच्या वर्षीपासून आपला काही असा उद्देश आहे का ऑर्केस्ट्रा? कारण का की जे सामाजिक प्रबोधन, मनोरंजन किंवा सांस्कृतिक प्रबोधन, आजकाल केज शहरामध्ये कुठलंच गणेश मंडळ सांस्कृतिक प्रबोधन करत नाही. पहिले ऑर्केस्ट्रा यायचे केजमध्ये, लोकांना आनंद मिळायचा, चला इकडच्या गल्लीत ऑर्केस्ट्रा तिकडं. तर सुवर्णकार सराफ संघटना ही एक केज शहरातली लिडिंग संघटना आहे, व्यापारी महासंघाची ब्रँच आहे. परंतु आम्हाला आपल्याकडून अशा अपेक्षा आहेत की पुढच्या वर्षीपासून असे काही उपक्रम आपण राबवणार आहात का?
हो, नक्कीच राबवणार आहेत.
हो, नक्की राबवणार.
कारण ज्याचा केजवासियांना, कारण आपण एवढे उत्सव करतो, पण केज शहर म्हणून ज्या लोकांना आपल्याकडून अपेक्षा असतात, सामान्य लोकांना, आपण बघितलं असेल केज शहरात राजमुद्रा एक गणेश मंडळानं काही देखावे केले तर सगळे लोक तिथं गर्दी करतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की लोकांना बघण्यासारखं कुठं नाही आहे म्हणून लोक तिथं जात आहेत. तसं आपल्याकडेही आपण असे काही उपक्रम राबवाल
आणि यावर्षी असं केलं की यांनी कोणाकडूनच
या
हे आमचं पहिलं वर्ष आहे सर,
देणगी घेतली नाही.
का? वा,
फक्त फक्त जे स्वर्णकार आहेत त्यांनीच फक्त देणगी दिली, बाकी
पुढच्या वर्षी आम्ही असे
म्हणजे स्वतःच्या
कोणाकोणाच देणं.
हा
स्वतःच.
हा, हे एक वैशिष्ट्य आहे.
आणि आम्ही सराफ सोनका गणेश मंडळ हे कुणालाही न वर्गणी मागता फक्त आम्ही आमच्या
हा हा हा
सभासदाकडून
सभासदाकडूनच वर्गणी करून एकही कुणाला काल आम्हाला दोघं तिघं वर्गणीसाठी द्यायला तयार झाले, पण आम्ही घेतली नाही कुणाचीच
हा.
खूप छान छान पायंडा पडलाय तुम्ही,
वर्गणी आणि वर्गणी कुणाला मागितली पण नाही, पण आम्ही स्वतःला लोकली बाकीच्या गणेश मंडळाला दिली, काही ना काहीतरी दिली.
खूप छान छान.
यावर्षी आमचं पहिलं वर्ष असल्यामुळं अजून पुढल्या वर्षी आम्ही ह्याच्यापेक्षा बदल काहीतरी करून नंतर काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं मिरवणुकीत सगळ्यापेक्षा वेगळं असेल मिरवणुकीचं सुद्धा.
आता तुम्ही थोडासा डीजेचा उल्लेख केला.
हां
एक केज शहरातील लिडिंग, नाही मी बोलायलो आपल्याला एक नागरिक म्हणून, केज शहरातील लिडिंग तुमचं आता मंडळ राहणार आहे यापुढं, कारण तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जाणार आहे.
हो हो
आमचं म्हणणं असं आहे की डीजे सारख्या गोष्टी ठीक आहे, मुलं सध्या आग्रही आहेत, परंतु त्यामुळं केजचं नुकसान होतं आहे असं आम्हाला वाटतं, कारण त्यामुळं कान म्हणा किंवा प्रकाशाचे काही जे वेगवेगळे किरण आहेत त्यामुळं तर आपल्याला चांगले पॉईंट आहेत, तेच खर्च आपण जर सांस्कृतिक कार्यक्रमाकडे मी याच्यासाठीच तुम्हाला तो उल्लेख केला, कारण कुणीतरी सुरुवात केली तर केज बदलेल.
तेच बदल.
आपण सगळ्यांनी जर एकाच पांड्याने गेलो, म्हणून सुवर्णकार सराफ संघटना आम्ही खूप मानाची धरतो, म्हणजे एक लिडिंग आहे. त्यांच्याकडून अशी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी आपल्याकडून असे पांडे पडले तर इतर गणेश मंडळसुद्धा तुम्हाला फॉलो करतील.
नाही सर, कसं आहे, यावर्षी प- प्रथम वर्ष होतं.
आम्ही पुढच्या वर्षी आम्ही पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवणार आहोत.
हा
डीजे बंद करू आणि विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवू.
हा खूप छान, खूप छान, धन्यवाद. तुमच्या संघटनेनं खरोखर आम्ही बघितलं तुमचा उत्साह होता, सगळ्यांना सहभागी करून विविध क्षेत्रातील, चाहे गरीब असो, श्रीमंत असोत किंवा राजकीय असो, सामाजिक असो, सगळ्या लोकांना आपण या ठिकाणी बोलावलं, त्याच्यातून एक समन्वय साधला. खरोखर संघटनेनं अशीच पुढे वाटचाल करावी अशी केजवासियांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.